वहिनी, तुमचं नाव काय?
भारती बाजीराव पाटील. राहणार राहणार पणुत्रे.
वहिनी, तुमचा पत्ता काय? तुम्हाला कोणता त्रास होत होता?
मला कमरेचा त्रास होता, मणक्याचा.
तुम्हाला पहिल्यांदा ऑपरेशन करायला सांगितलं होतं का?
होय, सांगितलेले.
आता बरं वाटतं का?
आता बरं वाटते.
वहिनी, तुम्हाला पहिला कसा कसा त्रास होत होता आम्हाला वर्णन करून सांगा.
मला झोपायला येत नव्हते, बसायला येत नव्हते. आता मी सगळी कामे करते घरची. पहिल्यांदा मी कळीच्या तेन औषधं खात होते, तेवढी थांबायपुरती, तरी काही थांबायचं नाही. आता ही औषधं घेतल्यापासून माझं सगळं व्यवस्थित झालं, दुखायचं थांबलं.
आता वहिनी, तुम्हाला किती टक्के बरे वाटतं?
मला पहिल्या वेळेला असं म्हणजे हलायत आणि बसायला येत नव्हते, त्यावेळी म्हणजे असं ह्या कुशीनं त्या कुशी करता येत नव्हते. ते आता मला सगळं होते आणि आता मी सगळी सर्व कामं घरची करते. मला ऑपरेशन करायला सांगितलेलं होतं, तर आता हे औषधं डॉक्टर आंबेकरांची औषधं खाल्ल्यापासून मला ते औषधाने, होमिओपॅथिक औषधाने बरं वाटायला लागले. ते ऑपरेशन थांबलं करायचं शंभर टक्के.